आपलं शरीर हे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. या पंचमहाभूतांमध्ये जोपर्यंत हार्मनी असते तोपर्यंत आपल्या शरीरामध्ये सुद्धा हार्मनी असते, आपलं आरोग्य चांगलं असतं. ह्या पंचमहाभूतांपैकी जेव्हा पृथ्वी आणि जल या महाभूतांमध्ये असंतुलन निर्माण होतं त्यावेळेला कफवृद्धी किंवा कफ वाढल्याची लक्षणं आपल्याला दिसायला लागतात.
कफ असंतुलनाने दिसणारी लक्षणे. कफ असंतुलन होऊ नये म्हणून आहार आणि विहारामध्ये घ्यायची काळजी आपण बघणार आहोत. वात असंतुलनाचे शूल, पित्त असंतुलन झाले असता दाह, तसे कफ असंतुलन झाले असता कंडू आणि शोथ म्हणजेच खाज येणे आणि सूज ही लक्षणे महत्त्वाची आहेत. कफ वाढला असता श्वसन संस्थेशी संबंधित आजार आपल्याला दिसतात. नाकातून पाणी येणे, सतत शिंका येणे, खोकला होणे, घशात खवखवणं, घशातून खोकताना कफ बाहेर पडणं, डोकं जड होणं, डोकं दुखणं, अंग मोडून येणं, अंगदुखी, श्वास घ्यायला त्रास होणं, श्वास घेताना घरघर आवाज होणं अशी लक्षणं दिसतात. शीतत्व म्हणजे खूप थंडी वाजून येते, हातपाय गार पडतात असं लक्षण दिसतं. स्थूलता वाढणं, याबरोबरच कुरुगात्रता म्हणजे शरीरात एक प्रकारचा जडपणा जाणवणं हे लक्षण दिसतं. याचबरोबर काहीही न खाता खाल्ल्याशिवाय पोट भरल्याची संवेदना ही सुद्धा दिसते. तंद्रा किंवा निद्रा म्हणजे वेळी अवेळी झोप येणं, सारखं झोपून राहावंसं वाटणं, खूप आळस वाटणं हेही लक्षण यामध्ये दिसतं. स्रोतोरोध म्हणजे शरीरात असलेल्या स्रोतसांमध्ये अडथळा निर्माण होतो. यामुळेच श्वास, धाप लागणं, बद्धकोष्ठता ही लक्षणं दिसतात. याचबरोबर स्निग्धता किंवा चिकटपणामुळे शौचावाटे शेम किंवा आव पडणं हे लक्षण दिसतं. कफवृद्धीमुळे शरीरात स्निग्धता आणि चिकटपणा वाढतो. यामुळे कान, नाक, डोळे यामधून चिकट स्राव यायला लागतात. शरीरामध्ये सुद्धा ओलसरपणा जाणवतो. जिभेची चव ही खारट, गोड किंवा कोणतीच चव कळत नाही अशी होते. मानसिक पातळीवर औदासिन्य, निराशा, एकटेपणा, डिप्रेशन, सतत ग्लानीत राहणं, आजूबाजूच्या वातावरणाचं भान नसणं, कोणतीही गोष्ट ग्रहण करण्यासाठी सक्षम नसणं ही लक्षणं कफवृद्धीमध्ये दिसतात. वृद्धी होऊ नये यासाठी घ्यायचा आहार हा रुक्ष, कमी प्रमाणात, तीक्ष्ण, उष्ण आणि कटू, तिक्त, कषाय या रसांचा असावा. कफ प्रकृतीच्या लोकांसाठी त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरे, पिंपळी अर्धा चमचा मधाबरोबर, विशेषतः जुन्या मधाबरोबर घेतले असता उत्तम रसायन म्हणून काम करतं. गुळवेलीच्या ताज्या पानांचा काढा, भाजी किंवा गुळवेल चूर्ण हे सुद्धा कफप्रकृतीसाठी रसायन आहे. कफप्रकृतीच्या लोकांनी लवंग, मिरे, दालचिनी यासारख्या मसाल्याच्या पदार्थांचा आणि मसाल्यांचा आहारामध्ये वापर करावा. कफवृद्धी होऊ नये यासाठी कोरडे, भाजके किंवा भाजलेले पदार्थ जसे फुटाणे, लाह्या यासारखे पदार्थ आहारामध्ये घ्यावेत. आहारामध्ये कारलं, मेथी, मिरची, लसूण, आलं यासारख्या कडू, तिखट, तुरट चवींचा समावेश करावा. आहारामध्ये फळांचे प्रमाण विशेषतः सीताफळ, पेरू, केळं यासारखी फळं कमी प्रमाणात खावीत. कफ प्रकृतीच्या लोकांनी डाळिंब, जांभूळ, पपई ही फळे खावीत. पचायला जड असणारे पदार्थ, नॉनव्हेज, तळलेले पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट्स हे खाऊ नयेत. ह्याचमुळे आहारामध्ये दुधाचे पदार्थ जसं पनीर, खवा, पनीर किंवा खव्यापासून बनवलेल्या मिठाया खाऊ नयेत. जास्त प्रमाणातले गोड पदार्थ हे पण कफप्रकृतीच्या लोकांनी खाऊ नयेत. साबुदाणा, तांदूळ, पोहे यासारख्या पिष्टमय पदार्थांचं प्रमाणसुद्धा आहारामध्ये कमी असावं. गार फ्रीजमधले पदार्थ, ice cream, cold drinks, juices हे खाऊ नयेत. योग्य मसाले घालून केलेले चहा, कॉफी, सूप हे आहारात घ्यावे. कफवृद्धी होऊ नये यासाठी कफप्रकृतीच्या लोकांनी पिण्यासाठी गरम पाणी वापरणे हितकर असते. जास्त प्रमाणात पाणी किंवा सतत पाणी पिऊ नये. कफप्रकृतीच्या लोकांचा अग्निमंद आणि पचनशक्ती कमी असल्यामुळे जेवताना जास्ती प्रमाणात आहार घेऊ नये. आठवड्यातील एक दिवस पूर्ण लंघन करावे. ते शक्य नसेल तर एक वेळेला तरी आठवड्यातून एकदा लंघन करावे. खरी भूक असेल त्यावेळेलाच आहार घ्यावा आणि खरी तहान लागेल त्यावेळेलाच पाणी प्यावे. स्वाप किंवा दिवसा झोपले असता कफवृद्धी होते. यासाठी कफ वाढू नये किंवा कफप्रकृतीच्या लोकांनी दिवसा झोपू नये. कफ वाढू नये यासाठी गरम कपडे न घालता गार हवेत फिरणे, ए सी किंवा पंख्याच्या हा झोतात सतत बसणे टाळावे. कफ प्रकृतीच्या लोकांनी किंवा कफ वाढू नये यासाठी सकाळी भरपूर व्यायाम करावा. हालचाली जास्ती होतील अशा स्वरूपाचा व्यायाम करावा. कफ थोड्या प्रमाणात वाढला असेल अशा वेळेला शमन चिकित्सा केली जाते. सुंठ, आलं अशासारख्या पदार्थांचे काढे घेऊन ही शमन चिकित्सा केली जाते. या व्यतिरिक्त सीतोपलादी चूर्ण, सोमासव, कनकासव यासारखी औषधे वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावीत. शोधन चिकित्सेमध्ये वमन हे सगळ्यात महत्त्वाचं पंचकर्म आहे. याच्या जोडीला नस्य, धूमपान आणि गंडूष केला जातो. वमन म्हणजे उलटी वाटे कफ बाहेर काढणे. नस्य शिरोभागातील कफ नाकात औषध टाकून बाहेर काढणे. कफघ्न तेलाने काढ्याने गुळण्या करणे, कफघ्न औषधांचा धूर घेणे ही पंचकर्म चिकित्सा केली जाते. कफ प्रकृतीनुसार किंवा आपल्या प्रकृतीनुसार आहारविहार घ्या आणि निरोगी रहा. Follow Ayurveda, stay healthy.